अनगर येथे नऊ जणांना जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण केल्याप्रकरणी आठ जणांवर अॅट्रॉसिटी अंतर्गत मोहोळ पोलिसात गुन्हा दाखल. फिर्यादी रवींद्र किसन भडकवाड, वयवर्ष चोपन्न, राहणार अनगर, तालुका मोहोळ यांनी मोहोळ पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक तेरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास फिर्यादीच्या वस्तीतील शुभम उघडे हा त्याचा चुलत भाऊ संग्राम उघडे यास अनगरमधील कैलासवासी शंकरराव बाजीराव पाटील या कॉलेजमधून आणावयास गेला होता. तेथे अजित शिंदे आणि शुभम उघडे यांच्यात मागील भांडणाच्या रागातून वादावादी झाली. त्याचा राग मनात धरून अनगर गावातील भीमनगरमधील लक्ष्मी श्रीपती कांबळे यांच्या घरासमोरील रोडवर आरोपी संदीप शिंदे, अजित शिंदे, दीपक इंगळे, सागर शिंदे, धनाजी नरके, बापू शिंदे, अभिजित शिंदे, अविनाश गुंड सर्वजण राहणार खंडोबाची वाडी, तालुका मोहोळ व इतर अनोळखी लोक जमले होते. त्यापैकी संदीप शिंदेच्या हातात लाकडी दांडके व इतरांच्या हातात दगड लाकडी दांडके होते. आठही आरोपींनी अश्लील आणि जातीवाचक शिवीगाळ करत आरोपी संदीप शिंदे याने लाकडी दांडका हातात घेऊन लक्ष्मण श्रीपती कांबळे यांच्या डाव्या हाताच्या कोपऱ्यावर मारून जखमी केले. आरोपी अजित शिंदे याने दगड हातात घेऊन विद्या बाळासाहेब उघडे यांना पाठीत मारून जखमी केले. सध्या त्यांच्यावर अनगर येथील एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तसेच आरोपी दीपक इंगळे याने लाकडी दांडक्याने वंदना माणिक भडकवाड यांना मारहाण करून जखमी केले आहे. त्या मारहाणीत वंदना भडकवाड यांच्या गळ्यातील एक तोळ्याचे मणिमंगळसूत्र कोठेतरी पडून गहाळ झाले आहे. फिर्यादी व फिर्यादीच्या गावातील अक्षय भुजंग भडकवाड, उमेश कल्याण भडकवाड, महेश किसन उघडे, आनंद शहाजी भडकवाड, पैगंबर बादशाह पठाण हे भांडण सोडवण्यास गेले असता त्यांना देखील या आरोपींनी धक्काबुक्की करून जातीवाचक शिवीगाळ केली आहे. म्हणून आठही आरोपींविरुद्ध मोहोळ पोलीस ठाण्यात अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा कलम व नागरी संरक्षण कायदा कलमान्वये मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास मोहोळ पोलीस करीत असल्याची माहिती रविवारी सायंकाळी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.